Solapur शहरातील चोपन्न मीटर रस्त्यावरचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिज. जवळपास सतरा ते अठरा कोटी रुपये खर्च करून रेल्वेनं हा अंडरब्रिज बांधला, मात्र चोपन्न मीटर रस्त्याचं हे काम महापालिकेकडून अर्धवटच राहिलं आहे. या रेल्वेच्या ब्रिज खाली येण्यासाठी आणि ब्रिजमधून बाहेर पडून पुढं जाण्यासाठी महापालिकेनं अप्रोच रस्तेच केले नाहीत, त्यामुळं या चोपन्न मीटर रस्त्यावरून वाहतूक करणं मुश्किल झालं आहे. आपण छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे या रेल्वे अंडरब्रिजपासून थेट सी एन एक्स हॉस्पिटलजवळ अवघ्या पाच ते सहा मिनिटात पोहोचू शकतो. मात्र Solapur महापालिकेनं गेल्या दहा वर्षापासून हा चोपन्न मीटर रस्ता रखडवला आहे. ते काम करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती नाही, त्यामुळेच या चोपन्न मीटर रस्त्याचं काम रखडलं आहे. येत्या काही दिवसात भैया चौकातील शंभर वर्ष जुना झालेला रेल्वेचा ब्रिज पाडून त्या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण साडेसातशे मीटरचा नवीन रेल्वे ब्रिज बांधणार आहे. त्यामुळं इकडल्या भागातील लोकांना ये जा करण्यासाठी कोणताच रस्ता शिल्लक नाही. त्यामुळं Solapur महापालिकेनं तातडीनं हा चोपन्न मीटर बाह्यवळण रस्ता केला तर या भागात ये जा करण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. नाहीतर दमाणीनगर असेल, राजेश कोटेनगर असेल, त्याच पद्धतीनं मंगळवेढा रोडकडे जाणारी वाहनं असेल, यांच्यासाठी कोणताही पर्यायी मार्ग नाही. त्यामुळं येस न्यूज मराठीच्या माध्यमातून Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या लोकप्रतिनिधीला एकच आवाहन आहे, सगळ्यात महत्त्वाचा असणारा हा चोपन्न मीटर रुंदीचा रस्ता तातडीनं वाहतुकीसाठी खुला करावा. त्यासाठी ज्या काही योग्य उपाययोजना करायच्या आहेत त्या तातडीनं करणं गरजेचं आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.